बुड्ढे साले बताता है कि नहीं बताता तू जल्दी बता नहीं था ये इस कड़ी में डुबाऊंगा तेरे को भजी तलूंगा तेरे बता जल्दी बता जल्दी बता मेरे अंकल को काय को टेंशन दिया तूने हां ये बुड्ढी को भगा के क्यों लेके गया था तू क्या इस बुड्ढे के साथ चला झेमेला बता लो जल्दी बता क्या प्लान था तेरा क्या किए दिए वैसे नहीं बताएगा ना इसको कैसा आप डूबा तू कड़ी में डूबा इसका भजा तलाना भैया कदो इसका देखेगा उसका कैसा होता तो भरित होता ना उसका तल तल उसको कड़ी में तेल गरम तेल में तल उसको अरे बाबा माहे काही भजे गिजे तू तो नोपर गाय हो गळा तुला सांगतो मी बाई गाडी चुकी रोती बाबा हेच मला फोन करत जाय घडी घरी बाहेर लाईन मारत जाय पहिले बसू द्या काय सांगू तुले डोंगरीच एकाच भागत नाही दादा बाजी दिले वा नंबर भेटला जाईल तू मला बिस्कॉल मारत जाय हाय हाय पाठवत जाय व्हॉट्सअपवर बाबा नाही हे फोटोला ना कसे मशी फोटो पाठवत जाय बोल मग ऐकलं ना मग मग इच्छा चालू मी

गड्या का पागल झाला का तू लेकरू टाकतो का का की नाही इले काही फरक पडला फर असला लेकरांचा तर चार चौथ्या दिवशी फोन नसते गेले बर लेकर सोडून हातभर टाचे मारायलाच नाही ले लेखी रोयला इले लाज वाटली पाहिजे होती का इले काही फरक नाही पडत लेकरा केकराचा इले झालं याच काही घेणं देणं नाही आहे इले फक्त आयुष करायला पाहिजे टी शर्ट आणि चष्मा घालायला पाहिजे इले बलबल करायला पाहिजे बड्या ते बरोबर इले काही वाटलंच नाही ना साईज इलं वाटलं असतं काही जरास जनाचं मनाची लाज वाटली असती तर हिनं कसं लेकराकडे पाहिलं असतं पण नाही नाही हे लेकराच्या लायकीची नाही रेरवा तिला लेकराचं काहीच वाटून नाही राहिलं इलं कसं चटवा लागते आता हम्म याच्यात टाका लागतो कळत

भंगार खानीचे ना आता म्हणतो लेकरू द्या लेकरू भेकरू नाही तुम्ही याच्या काही नाही लागत अरे माय काय चुकी नाही मला सोडून द्या तुम्ही या डंगरीचा सारा खेळाय ना हा जसं तुम्हाला फसवलं की नाही तसं मला या डंगरीने फसवलं काय सांगू काय सांगू माझी काढून दाखवू का आता ह लय बाबा गडे हो आता काय सांगा तुम्हाला का क्या खेले? ये तू बताई मत टाकले हा तू सब कुछ खेल आहे चिवट्या बनाता हमको हा चिवट्या बनाता का रे एवढी <दल्णाग> थर्ड डिग्री देऊन बी सहाय्याचे काही खबलून नाही राहिले बोलून नाही राहिले किती जबोरात रे दोघे ना हे डोंगरी तर माहितीच होती हा टोकल्या बी जबोर आहे सहाय्याचा टोकल्या बी सिनी दोघाली खाजवलाय ना हम्म एकामेकाविषयी खाजवलाय म्हणून हे सांगून नाही राहिले ना हे प्लॅनिंग करून येलात हम्म म्हणून ते एकामेकाविषयी वकून नाही राहिले ना पट पट झपके कमी बसून राहिले शाखीसी चाल आता बस झाला आपण आता सांगून थकलो ऐकूया तयार नाही हा प्रेमान टाका बुडील टाका बुड्याला टाका कोळी असं करे बाबा पहिल्या जाईंबर कोंबडी सारखा जीव जाईल मायात तू कज नको कोरे बाबा बाय काही चुकी राही डगरी बाबा राय भासा आहे तसा आहे काय झोप बोरास साले तू तुने तो साले सब खेळ ना तू ऐसा पैसा नाही ना, तू तर बदमाश आदमी आहे ना रे बदमाश आहे तू चला टाका बद झाला टाका लवकर टाका ठटकून राहिलं टाका टाका लवकर साहेजे सांगत नाही थोड्या ना मग अंक अंदर गेल्यावर कोळीत गेला कसा आहे बोला अंक तुम बाजूला बरा या तू आजू बाजूला ना मग देखता ना उसका साली काय आहे तो हे बुड्ढा काय खेळ देखता मग हो गया, तुमार से जम जमराव हो, मैं देखता मग मरण तू पुढे आमच्या मागे काय लेंड टाकून राहिला ये पुढे ये आम्ही का तुला ये का येलो वरिले चल हा आता मय आता मारू नका ना बापा मारू नका एवढं जोर आहे ना बाबो मावो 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 कंबर गेली बाई ओ कंबर येऊ नका मारू ना बापा शिजर आहे ना शिजर आहे ना बापा ओ मारू नका मारू नका रे नाटक करून राहिली शिजर आहे शिजर अशी जर होत तर मग पोहून खाली गेली व तू चार दिवसात लेकर सोडून साया जे आम्हाला शिकून राहिली का व तू गाणी विचार करू नको सायची तेलात टाक तेलात टाकी तर भरीत कर सायचीच कर कर दाबिली दाबिली तेलात पण हे नाटकं करू करू तर आपला डांगरे तर मी प्रेम करतो डार्लिंग डार्लिंग हा डार्लिंग डार्लिंग खेळी ती खेळली ते आमच्या सोबत तिसऱ्या बरोबर पोहून गेली ले डार्लिंग बनवलं तिनं हा एवढी तर चावट आहे कमले तू बिनला ज्या खानीचे लाज वाटते तुले काही बेसरम मानाचे हो डॅनी हिना फसलं आपल्याले डार्लिंग आय लव्ह यू आय लव्ह यू मी तुमच्या प्रेम करतो अशी करतो धरतो पटतो अम्मा खरखोटी काही खरं नाही रे बाबा आज काही खरं नाही भाऊ आज कमली जाते भाऊ वर बा इली तसंच पाहिजे ना इली पाहिजे तुम्हाला सांगतो हा इले तसं जमतच नाही जर भाऊ नाही का कमली म्हटलं म्हणजे एक नंबर भाऊ जे बाई चार दिवसात लोकड सोडून जाऊ शकते किती भाऊ नशीत कांगावर बरं हा बरी लावली सोडून बरी लावली बुढे बाबा झालं ना काका जीव घेता का त्या काय झालं दोन देव झाले मारून राहिले तुम्ही बस झालं काय सोडून मुकड्याला वागून नशीन तर तशी सध्या काढून गा दोन फालतू पण असे धंदे करू नका हा ते चांगलं नाही ना बाईच्या जातीने मारण शांताराम तुले मोठ्या कुड का येऊन राहणार गड्या बाईच्या जातीने मारण नाही मारण नाही चांगलं हा तुम्ही काही लागते वाटते नाच लागते आम्हाला फसवलं नाही ना डांगऱ्या तीन तीन नवरे गेले ना एका वेळी राहून नाही राहिली हा झाला की त्याच्यासोबत जाते पोहोच त्याच्या झाला की त्याच्यासोबत जाते पोहोच हा लाज वाटते ले काही काले पुडका येईन बापा पण कसं बरोबर नाही ना बाईच्या मारण तू बस पुडका नको येऊ देऊ ना तुला चुप बस तू फादर फादर नको करू न काही नाटून ना चालला जा आमचं काम का का आम्हाला करू दे पायाचं हा एक हे मरीन एक आम्ही मरू आता हा आम्हाला काही पळेल नाही आता काय आमचं मागे पुढे राहिल नाही फोपोडला वळी हे लावा मी शांताराम काले फडफड कुणाला घेणार ते हो ज्याची गेली त्याले त्याच्या मनावर काय भीतील असते त्याला त्याला माहित असते बाबू त्याचा किती अपमान होईल असते त्या ले उसक करू वागवा लागून राहिलो कुठे जाताना येऊन राहिलं त्याच्या खायाचे वांद्यात कामाला गेला नाही तर खायला भेटत नाही त्याले हा ते लेकरू वागून राहिला तो तर त्याला खायला भेटून राहिलं मी पोचून राहिलो त्याला काय सांगतो तो अशी कंडिशन आहे ना हे डंगरीनी न वाहन धंदा केला ना कंपनीनं काय सांगतो डॅनी विचार करू नको हांद रे बा हां मजबूत हान सहायची हा हा गे पाऊस नको हा पाहून घेऊच गोळ्या काय आता मंगायची खरकट्या वाहनाशी चमन चौके तु इलेख घेऊन गेलता तू खाऊन गेलता घेऊन इच्छण तुझे काय समनता लवकर सांग लवकर काय कधीपासून तुमची शांगड चालू आहे दोघाईची हा काय आहे मी मी दोघायचा मेड तुमचा कधीपासून एकामेका चिटकून राहिले तुम्ही आयला बी आयला बी कधीपासून म्हणून राहिले तुम्ही याराना कधीपासून झाला तुमचा चांगलं डांगल्या टकल्या सांगलो क

अलिंते धवळे म्हणताती दिसून राहिली कुठे आता तू काल आली होती साजे लेकर घेऊन फालतू काम न झाप हं जाय बाहेर घरी तू मुकला नाडी अटी काल आली होती हं आले आले म्हणजे तीच लेखरू द्या आले आली ते डानीला इकडे तरासून राला लेखरू अगवयाचा आणि ते मस्त आले शान रावून राहिली मला इकडे टोले घ्या लागून राहिले हा का कोण का काय काय करीन व लेखरू तीच आणि ते मस्त फिरून राहिली शान दुसरे झगडे पावून राहिली देऊन देतो मी तीच लेखरू हाव हा ही नीतीच लेखरू दिली देऊन टाका कोंबडीचा हा आपज बाबू दे सायाची चार दिवसात लेखरू सोडून गेली किती लबीन लाजी बाई आहे ते हं किती बहिणी बाई भाई, भाई चटकेलाय ते तिथे लेकडू तिच्या मस्तकीच मारा बहिणी मागे पुढे पोहोच नका आता तू गड्या आता सध्या गरम आहे ना काम तू काय घड्या माणूस आहे कसं आहे कोण दिले तू लेख नुसतो बाई काय कि कामं करतो लेखा का। जर असं समजून सांगलं पाहिजे ना ते तरी सगळं झोड झाड चालू आहे ना लेकड लढीचा नेऊन काय फायदा आहे का

गडव काय धंदा लावला गडव तुम्ही लहान लेकरासारखा हा काय बैकून येऊन आल त्या बुढील फालतू घेणार देणं अरे लेकरू आहे ना ते असा तमाशा पाहायला लावता का अंधार काय आहे काय गड माणसं आहे बा तुम्ही बा तो डॅन्या गरम होईन ना हा मान आण गण म्हणून बा तुम्ही मा लेकरू वागवले नाही ते जण त्या बायको जण आमच्या दोस्तांना तुम्ही फाट पाडसाल बा घेणार देणं काही गड वागोपणा करू नका ना कोणता डॅन्या बोलते तुम्हाला कोण काय बोलते मी पाहतो ना ते मी हा ना मी सांगू राहिले तुम्हाला कसा तो बोलते तर पाहतो मग आता कुणा का ठेका घेला का मग त्या झाले कुणा वागवा असा हा केला तरी मी नाही एवढे दिवस कोण करते वा हा? मी मै एवढी वय झाली तरी या मीना मीना, मी नाही आले करा केलं एकांदी जेवण नाही करत पण मी ना केलं मी ना हा जा तुम्ही अंतर जावा आहे ना थोडी सहा ते कमलीची मस्त दिवस फेकून द्या तिच्या उरावर ते लेखरू हे वागो म्हणा तू सगळं अरे हां तुम्ही चालली जा येथून फालतो डोकं डोकं खाऊ हा तशी ते काही कामाची नाही देऊन टाकतील पुढे देऊन टाक देऊन टाकते लेखरू

हे लेकरू घे हे टाटत घेणं पैदा केलं गेलं सोडून आमच्या आणि गेली झगड्याच्या सांग पाहून काही जराशी लाज नव्हती तुला हो तुले काही अक्कल जराशी मागवती ना चार दिवसात लेकरू आमच्या भरोशावर सोडून गेली कोण वागवले डॅडी या, या, बुड्याच्या नाव वागवले जाते का लेकरू वहिनी तुम्ही काय आल्या बापा त्या गोंड्याला घेऊन वाटीसा हे माळधवळ पाहिन तो तर ते तसा शिकीन ना बापा गोंडा होईन ना मा पोरडा द्या पापा घेऊन जा घेऊन जा इले काही बेसरमले लाज नाही न कमलीले तिले काही वाटत नाही की मा एक दुसऱ्याचा तिले काही नाही असे कितीक पैदा केले असतील तिला किती सोडून दिले असतील तिले तिले त्या गोष्टीचं काहीच किंमत नाही ना वहिनी तुम्ही काय बापा हा येऊन नाही काय तर डॅनी हे या, का असंच फिरू देता काय का, कोणाच्या मागे धवळे करते जाते निघून इले लाज वाटायला पाहिजे होती ना लेकरू ले पैदा करायच्या आपली कोणती बाई करते हो असं कोणतीही शिनाऱ्यातली शिणाऱ्या बाई शिना अशी करत नाही लेकरू सोडत नाही हेच हे, चावट एवढीच चावट निघली मला वाटली ना एवढी बेरवशी मस्त की मारायच्या लेकरू आपल्याला ले काही गरज नाही सांगून मी घेऊन द्यायचं लेकरू काही टेन्शन घेऊ नका बाई इले जस लाज असते ना ले तिने लेकरू सोडून गेली नसती बाबा बेश्रम आहे पुरी ते सतरा नवरे एक ना रे असं काम आहे तिचं कसं थंडी थंडी व्हायसाठी जाते ते हा तिले कसं बोलल्या वेळ लागते ना चोकोर राहिजे तशी नाही ते राय तिले काय लेकराची किंमत असणार आहे बाई ही पुरी माहिती आहे पुरी बेश्रम आणि एवढं झोडून राहिलो एवढं मारून राहिलो तिला जी कडी ठेवली वाटी सा दोन छेडू बोलली मॅ त्याच्यात तरी तिला लाज नाही वाटून राहिल त्या गोष्टीची काही बेश्रम आहे बेसरम माहिती आहे बाई हा वहिनी बोलून काही फायदा नाही आ, वातली ना ना शाथ शाथ हा म्हणजे गाडवा पुढे वाचली गीता असंच काय माहिती तुम्ही काय पाहून राहिले शाट मला शाट करंट द्या तिले हे आगण फाक काय एका शाटात तर एका सा जीव चालला जाते मारून टाका सायचे कलम का ठेव असे लफडे करते ते लफडे येले येले जीवन जगण्याचा अधिकारच नाही बुटे बा येले मारूनच टाका तुम्ही जे होईल ते पाहिल्या जाईल मग पाहून घेऊ आपलं गावन आपण मग कोण काय म्हणते तर सजाय मत देऊन टाका बुटे बा येले ह मी पाहिन पुढचं काय आहे तर सांगून राहिले काय भादरून आई होत हा काय भादरून आई जायला मर ना तिकडे इथले कोण बनाल तो वाटी सजाय मत हो ना सजाय तू तूच सुद्धा येता मले मत हा चालले मोठी सडेल तोंडे नी गटू का दे मायले कृ माझो तोंडे फुटले काय तुले खरं सांग ना मग सतरा नऊ रे एक नाव रे हा किती उरा या वाटतात हो तुले माझ्या लेकरू त्या माझं लेकर तुला तुले तर खरंच करून टाकतो मी सायाचे त्या वहिनीला जर बोलली तर पाहिजे तू सडेल तोंडे ह खरुजेल तोंडाचे हजूनच तिथे तोंडने उलट आणि हात टाकले

बाबा मा काहीच गुन्हा नाही मला कॉल मारून आले हेच भावना नाही ना बाबा आता काय बा मा मोबाईलवर हाय हाय पाठवत जाय मला व्हॉट्सअप समोर बोलत जाय ना तुम्हाला हे गण दोघांची काही समजली नाही ते डंगरी हा हे कमलील आहेच भावा नाही मला कसेचे कसे फोटो पाठवत काय सांगा तुम्हाला अंग धुतार कुठले कुठले फोटो पाठत जाय एवढं मला बताल करून ठेवलं इन इडो बवलं तिनं इनं मला जाशाच फसवलं हे कमलील भावा नाही सांगू नको आम्हाला सारं समजेल आम्हाला तिचं काय आहे भाड खाऊ तू तू काल गेल तर रे माझा अशी तशी फोटो तर म्हणतो तुला न ना हा तू लफडे खोर खोरं ना तू काय सांगशील ना आमदे शांतपणासा मोठ्या समोर आला तिचे गुणगा हा तिचं सांगतो तू काय रे अरे तू नाही नंगे फोटो पाठवली दिले तर म्हणून गेली कमली बी मागचं काही घेजन नाही पण इले जलंदरीले कमली समजलं का लाज वाटली का जराशी की आपण लेप आपलं लेप चार दिवसाचं लेखरू आहे कसं का सोडून जा याच्याबरोबर हा कसं का सोडून जा

नाही यायले तर झोळणं चालूच आहे म्हणा पण तुझे बिजा जघोरात भा हे कमली तर साऱ्या गाजी जगोर आहे काही तोंडातून उगलूनच नाही निघूनच नाही तोंडातून जरास बी काही असं की तसं कांडा करणारीच आहे ना हे चिनाला जाय ना काय निघणार नाही या तोंडातून ओड्यानी मामातला ऐका तुम्ही हे इथं काट्ट इले देऊन द्या आणि इरे गावाच्या बाहेर काढून द्या हे आपल्या गावात ठेवयाच्या लायकीच नाही म्हटलं तुम्ही काय म्हणता ईच पवून सगळ्या मायाबायकतीं जवानजवान मायाबायकती म्हणजे हे कमलीस्त डंगरी अशी करते आपण कोण नाही करा हे गावाले आपल्या काय हे भाई कलंक कमली इले काढून द्या तुम्ही अ तू जबरू नको ना रे शनाळ घोडे नको ना तू काय खाल्लं मम्मी ना खाल्लं तू कोण जबरून राली निन्न उठून लाव का तुला कोण तुला कोण तुम इच्छा रोवलं राहिले तुला का काय करायचं आहे तू हे जमली ना काट हे मला वागवा लागून राहिले ना हा तू अस त्याची माय की मी हा सडेल तोंडी तू तर मस्त फिरून राहिली यश करून राहिली नंगा नाच करून राहिली तिकडे आमच्या आणलं पदराची शिल्लक नको चालू कर तू शिल्लक नको चालू मला काही बोल नको काही माहिती बोलण्याचे बोल नको मला सांगू राहिली मी तुला विचार कर याचा आता यायचा आता बध झाला लाल आता हे एका ठिकाणी कबलून नाही राहिले हे अलग अलग करायला लागतील आपल्याला पण तसा झोडा लागतील चांगले मजबूत आता हा बध झाला यायचा ठीक है अंकल तुम बोलोगे वैसा होगा ना तो टेंशन मत लो तू मला गळखोरो दिखा रूम दिखा दुसरी रूम दिखा चलो लेके जाते हैं इसको ये बुड्ढे को पहली थोडेंगे अरे बावला ओहो एक एक झोडून आता या तुम ली घ्या चला चला गાડवे आता नी ले या दुसरा खुळीत गळा बड बडानी चांगला हनाईले चांगला हना तुम्ही पण आता काय करता बापा इने एवढा मार खाल्ला अ भुतासारखा मार खाल्ला तरी हे बोलून नाही राहिले बापा अ हे मार खाऊन भी काही सुधारणारी नाही हो बापा काही फायदा नाही इले मारून भी हिचा ही पिक्चार मग म काढून घेणार आपल्याला आपल्याला वागून ठेवलं नाही हे ना आता काय हा कबुलली हिनं खरं खरं काय काय ओकली ते झालं घ्या इले तिकडे रूम मध्ये दुसरे झुडू इले चांगलं मग पाहिलं काय यायचं असं अटीसा बोलून आता काहीच फायदा नाही ना चलो, चलो ले भाई, ले को कोळी पे हा कळी पे टांगे को हा अभी गरम होता बुद्धा तबी बघाय तू पहिले बुद्धे पिछा निघाले बुद्धी गा बुड्ढे गा का, का, चलो बुद्धी को, ले, को लेता ओ भाऊ टकलो टकलो सोडून मी मी काहीच नाही करून तिला तिला झोडा लागला गरम तेल खाल्ले हो मरीन ना मी मरीन ना सोडून द्या रे तुम्ही सोडून द्या ना सोडा रे तुस्त तुसतं साऱ्या गोष्टीचा कारणीभूत असं तू जर भेटला नसता त्या तमाशा झाला नसता ना एवढा हे लेकरू बिना मायचं राहिलं नसतं बाबू जेवढी कमली जबाबदार आहे तेवढा तू जबाबदार तुले सोड ना तुला पाठव नयच चला मित्र वरित बघा पण उद्या पोहो व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा कमलीचा पुरा भोगा पडणार आहे आता हां तिनं कसं लकराला सोडून गेली ते आणि हा टपल्याने याची काय प्लॅनिंग होती हे सर्व आता उद्या उघड करणार आहोत आणि उद्या एंडही करणार आहोत या गोष्टीचा